दुसरी होती तिने हलवला, हलवल्याबरोबर वाद्य बाहेर. जुनाट झालेला गिरायकाची वाटच बघित होता. हलवल्याबरोबर वाद्य बाहेर. थोड्या वेळात आला पिलो, I I I I I I. त्यांची दोघांची फरमाईश आहे इले इले. खरोखरच म्हणजे यांनी माझ्या मनातच सांगितलं, पण इले इले तिकडनं पुन्हा सांगितलं की बुवा तो जोक सांगत तेवढं जोक सांगते आणि गजरात सुरुवात करते. गजरातनं मग मी जास्त बोलणार नाही, नाहीच बोलणार म्हणा. महिला वर्ग वाघिणी आहेत, मी पहिल्यापासून सांगितले, पण त्या याचा या बुवान उलटा सुलटा केला. काही महिला अतिरेक सुद्धा करतात, नवऱ्याकडे नको त्या गोष्टीचो हट्ट करतात, नको त्या गोष्टीचो, म्हणजे दोष त्यांचो नाही तो असा असतात. ती सांगता वाढदिवस होतो बायकोचो आणि ती सांगता या वाढदिवसात माझ्या सोन्याचा दागिना नको, चांदीचा दागिना नको, पैसे नको, काही नको, या वाढदिवसाला माझ्या कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणून द्या, कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य. आता नवरो टेन्शन मध्ये ह्या वाद्य बोललो मिळात खय, संपूर्ण महाराष्ट्र फिरलो पण ह्या वाद्य मिळात नाही, कधीच कुणी न वाजवलेलं. घरी येलो आणि एका पारावर येऊन बसलेलो टेन्शन मध्ये, आणि तो मित्र येऊन विचारता, अरे तू टेन्शन मध्ये कशाक? तेव्हा तो सांगता, अरे उद्या बायकोचा वाढदिवस आणि तिने सांगितलं ना कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य खय मिळत रे. तर तो बोललो अरे त्याच्यात टेन्शन काय, ह्या बोललो वाद्य आपल्या गावातच हा, बस बोललो गा-, गाडीवर आणि कुंभाराळीत घेऊन गेलो. या मडक्या घेतला आणि त्याच्या हातावर दिला आणि म्हणता हे घे वाद्य. तू बोललो ह्या वाद्य कसा होईल, तू गप रे. पुन्हा त्याका गाडीवर बसवला आणि गावात असा एका आंब्यावर जुनाड झालेला म्हाव होता. म्हाव माहितीये ना, म्हावच म्हणतात ना तुमच्याकडे, होय ना, मासे चावतात ते मध मधाचा. हा, त्या मधाचा पोळा काढला आणि त्या मडक्यात भरला आणि वरना कापडान बांधून घेतला आणि त्याका सांगितलं ह्या घे वाद्य. तू बोललो अरे वाजवायचं कसं, बघ जरा हलवून. हलवल्याबरोबर आवाज येलो गुमगुम गुमगुम गुमगुम. अरे बोललो जबरदस्त वाद्य, बायको बोललो खुशच होईल, गुमगुम वाद्य, कधीच कुणी न वाजवलेलं गुमगुम वाद्य. गेलो आणि बायकोच्या हातात दिला आणि हे घे वाद्य. बायको म्हणता वाजवायचं कसा, बघ जरा हलवून. हलवल्याबरोबर आवाज येलो गुमगुम गुमगुम गुमगुम. ताबडतोब सगळ्या मैत्रिणींका फोन केला, उद्या वाढदिवसाला सगळ्यांनी या गायनाचा कार्यक्रम करून त्यांनी वाद्य आणलाय, गुमगुम वाद्य, कधीच कुणी न वाजवलेलं. सगळे मैत्रिणी टायमात हजर. मैत्रिणी इल्यानंतर सगळ्यांनी विचार केला आणि पुरुष मंडळींका सांगितलं आणि तुमच्या समोर गायन करायला आम्हाला थोडी लाज वाटते, त्यामुळे तुम्ही सगळे त्या पारावर जाऊन बसा. पण त्याच्यात एक घेणारो होतो, त्याचा डोक्या फिरला, आमका सगळ्यांना बाहेर पिटाळतात म्हणजे काय. तो घरी गेलो आणि गुलाब घेऊन येलो लॉक.
आणि ज्या रूम मध्ये ही गायन करीत होती ते बाहेरनं लावून घेतलं, करा म्हणता गायन आतमध्ये. आणि गोल बसली अशी सगळे मैत्रिणी, मध्ये वाद्य ठेवलं आणि गुमगुम वाद्य. पहिले आलाप मारून सुरुवात केला, आ दुसरी होती त्यांनी हलवलं, गुमगुम गुमगुम गुमगुम. तिसरी होती ती जरा ओव्हर कॉन्फिडन्स होतो तिका. ही बोललो अरे हे वाद्य बंद आहे तर इतका आवाज देतो, हे वाद्य उघडून आपण गायन केलं तर किती मजा येईल ना. चौथी म्हणता हो हो आपण तसंच करूया. आणि वरचा कापड बांधलेला सोडला नाही आणि परत आलाप मारूक सुरुवात केला. आ दुसरी होती तिने हलवला, हलवल्याबरोबर वाद्य बाहेर. जुनाट झालेला गिरायकाची वाटच बघित होता. हलवल्याबरोबर वाद्य बाहेर. थोड्या वेळानं आला पिलो, I I I I I I. पुरुष मंडळी म्हणतात आत्ताचा कार्यक्रम चालू झाला वाटत. थोड्या वेळान कोरस थोड्या वेळान कोरसवाले सुद्धा I I I I I I. पुरुष मंडळी म्हणतात आत्ताशी गवळण घेतला नाही, सगळीच जण I I म्हणतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा चहा देण्यासाठी नवऱ्यात गेली ना तेव्हा नवरे म्हणतात तुम्हाला कुठे कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. बायको म्हणतात मी तुमची बायकोच आहे, पण काल गुमगुम वाद्य आणलात ना त्या वाद्याने मला सुचवलं आहे. म्हणजे नको त्या गोष्टीचं नको त्या गोष्टीचा हट्ट. बाकी महिला वर्ग म्हटल्यानंतर वाघिणी आहेत त्या मी सांगितलं मगाशी, आणि त्यांच्यावर आम्ही सुद्धा हे बिंदासपणे बुवा काय मी काय बिंदासपणे इकडे येताव ना, चला उठलाव की सुटलाव सगळं काय तीच बिचारी करणार माहिती आहे. त्यांका काय सांगणार तर नको तर सपोर्ट लोशननी काय नाही काय सांगत बसत. असू दे त्यांचो काय शेवटी प्रत्येक श्रीकांत शिरसाट बुवा संदीप पुजारी बुवा होऊ शकत नाही आणि संदीप पुजारी बुवा श्रीकांत शिरसाट बुवा होऊ शकत नाही. प्रत्येकाका एक एक कला वेगळी दिलेली आहे. ते फुटके चष्मे आणून लोकांका हसवतं, माझे हसवण्याची कला वेगळी आहे, बरोबर. प्रत्येक स्थानी प्रत्येक बुवा श्रेष्ठ आहे. संदीप लोके बुवा मी होऊ शकत नाही, मी लोके बुवा उद्या माझ्या जोडीत तेच म्हणजे उद्या इतरनाच आहे. हो, जाताना तेवढी टोपी माका द्यावा हो, लय कुणी पैसे दिला नाही, नाही तर ताव सांगला असते बुवा शंभराची नोट घे, दोनशेची नोट घे, पाचशेची नोट घे, हा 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 पाचशेची नोट घे, त्या नोटीवर सुद्धा फोटो माझो बुवा. तुझ्या माहितीसाठी सांगते, तू मग टकलू टकलू मी मेलय ना बुवा. बाकीच्या बुवांची सगळ्या स्मारक झाली, चंद्रकांत कदम बुवा, विलास पाटील बुवा, परशुराम पांचाळ बुवा, वामन कोपकर बुवा, काशीराम परब बुवा, कारण त्या बुवांनी तशी कामगिरी केलेली होती, त्यामुळे प्रत्येकांची प्रत्येक गावात स्मारकं झाली. आणि माझा समजा माझ्या गाववाल्यांनी का बांधूचा काढला नाही ना बुवा, तर माका खर्च नाही रे.
अजिबात खर्च नाही. वाळातलं एक गुळगुळीत दगड आणून ठेवला ना तरी लोक समजतील या पुजारी बुवाचा स्मारक आहे. फक्त दगड गुळगुळीत हो, कारण या ब्रँड आपला महाराष्ट्राचा, महाराष्ट्रात ब्रँड हा असं गुळगुळीत हवा. बाकी बुवा जास्ती मयूर पाटील यांच्यासाठी काहीतरी गाणं म्हटल्याने होतं, म्हणून मी माझ्याकडनं एवढ्या शॉर्टकटमध्ये एक ध्रुवपद म्हणते आणि गजराक सुरुवात करते. ओके, म्हणजे कोणासाठी गाणं कसा म्हणायचा तर साधारण आपलं एक उदाहरण देतोय, उगाच काय हो आपलं. मग मी आता ज्यांनी संपर्क केला त्यांच्यासाठी गाणं म्हणतो. आणि रडू नको बाळा मी पाण्याला जाते, म्हणजे काय ते का अर्थच नाही, कोणासाठी काय म्हणतात असू दे. मालगुंड वसला सागर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. मालगुंड वसला सागर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. या मालगुंड गावचा हिरा मयुरेश पाटील लय भारी. या मालगुंड गावचा हिरा मयूर पाटील लय भारी. लय भारी.
या माणगुण गावचा हिरा मयुरेश पाटील लय भारी.
नाही कुणाशी वाद, संकट काळी घालावी साध.
संकटकाळी घालावी साद, संकटकाळी घालावी साद,
नाही कुणाशी वाद, संकट काळी घालावी साध.
संकटकाळी घालावी साद, संकटकाळी घालावी साद.
चंडिका देवी, चंडिका देवी ब्राह्मण देवा, कृपा दुर्गा माता करी. चंडिका देवी ब्राह्मण देवा, श्री दुर्गा माता कृपा करी.
या माणगुण गावचा हिरा मयुरेश पाटील लय भारी. या माणगुण गावचा हिरा मयुरेश पाटील लय भारी. माणगुण वसला सागर किनारी.
आणि भरपूर माय माऊली, भक्त जनाता तुझी सावली, कृपादायिनी आई भवानी कलियुगी धावून येई.
उदो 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 अंबाबाई, उदो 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 अंबाबाई.
अंबाबाई.
जगताची तू माय माऊली, भक्त तुझी सावली, जगताची तू माया माऊली, भक्तजनांना तुझी सावली.
कृपादायिनी आई भवानी कलियुगी धावून ये.
उदो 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 गंबाबाई, उदो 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 गंबाबाई.
सत्वर आई धावून ये ग शिवाची तू पार्वती.
शिवाची तू पार्वती, शिवाची तू पार्वती,
सत्वर आई धावून ये ग शिवाची तू पार्वती.
शिवाची तू पार्वती, शिवाची तू पार्वती.
समजावूनी सांग जगाला हिंदू धर्माची महती.
हिंदू धर्माची महती, हिंदू धर्माची महती.
फॅशन करती नको नको ती नाही कुणाची भीती.
नाही कुणाची भीती, नाही कुणाची भीती.
कलियुगी या फिरली आई भल्या भल्यांची मती.
भल्या भल्यांची मती, भल्या भल्यांची मती.
वाघावर बसून धावून ये ग, वाघावर बसून धावून ये ग.
वाघावर बसून धावून ये ग, वाघावर बसून धावून ये ग.
हाती तुझ्या ग त्रिशूळ घे ग, हाती तुझ्या ग त्रिशूळ घे ग.
हाती तुझ्या ग त्रिशूळ घे ग, हाती तुझ्या ग त्रिशूळ घे ग.
जिजाऊ संग शिवरायांना घेऊन धावून ये.
उदो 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 गंबाबाई, उदो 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 गंबाबाई.
को गले लगा के बैठा दिया पलक पे, तुझे ख्वाब में मिला के जरा तेरी यारी को मैंने तो भुलाना ना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.